आजच्या व्हिडिओमध्ये जुन्या लाईट बिलसाठी लेटर फॉर्मॅट सांगणार आहे. त्या हिशोबात तुम्ही लेटर देऊ शकता लाईट बिलसाठी, जुना लाईट बिल, कारण आता लेखी द्यावं लागतं लाईट बिलसाठी जुना. नवीन असेल एक वर्षाच्या आतील, आता आता लेटेस्ट पाहिजे असेल तर आता ॲपवरती भेटून जातं, अदानी वगैरे त्या ॲपवर तुम्हाला लेटेस्ट बिल भेटून जातं. पण जुना बिल पाहिजे तुम्हाला 2000च्या आधीचा, तर तुम्हाला ते लेटरच द्यावं लागतं. तर तो लेटरचा एक फॉर्मॅट दाखवतो तुम्हाला. त्या लोकांसाठी पहिला सांगतो, तुमच्याकडे आहे जुना म्हणजे झेरॉक्स आहे लाईट बिलचे जुना, अशा लोकांना पहिला मी सांगतो, नंतर तुम्हाला पूर्ण एक्सप्लेन करतो. ज्यांच्याकडे लाईट बिल नाही आहे 2000च्या आधीचा त्यांना पण सांगतो. लेटर बघून घ्या पहिला. प्रति मुख्य अभियंता प्रबंधक BSES Limited, Electric House, Fort Back number 680, Santacruz East, Mumbai 400055. हा ॲड्रेस हा लाईट बिलवरचा आहे जुना, माझ्याकडे होता एक लाईट बिल BSESचा बघितलेला, त्याच्यावरती हा ॲड्रेस आहे. विषय वर्ष डॉट डॉट ते डॉट डॉट पर्यंतच्या जुन्या वीज बिलाच्या प्रती उपलब्ध करून देण्याबाबत. इथं तुम्ही जर 1995च्या आधीपासून राहत असले ना, तर तुम्ही 1995 ते 2000चे बिल मागू शकता. ठीक आहे. इथं वर्ष 1995 ते 2000 पर्यंतच्या जुन्या वीज बिलाच्या प्रती उपलब्ध करून देण्याबाबत, असं 1995 ते 2000 करून टाका. महोदय, सविनय विनंती आहे की मी तुमचं पूर्ण नाव, निवासी, तुमचा पत्ता, ॲड्रेस, BSES उपभोक्ता क्रमांक, कंझ्युमर नंबर टाकायचा इथं चा उपभोक्ता आहे. मला माझ्या वीज कनेक्शनशी संबंधित एक वर्ष 1995 ते 2000 पर्यंत जुन्या वीज बिलांची आवश्यकता आहे. ही जी टीप आहे ही टाकायची नाही. टीप कोणी टाकायची? त्यांनी टाकायची ज्यांच्याकडे बिलच नाही आहे. तुमच्याकडे ना तुमच्याकडे ना तुम्हाला नंबर माहिती आहे जुन्या बिलचा तुमचा पहिल्याचा. 2000च्या आधीचा कुठला पण बिल आहे तुमच्याकडे झेरॉक्स आहे तरी चालेल. तुम्हाला आवश्यकता आहे इथपर्यंतच तुम्हाला लेटर द्यायचा आहे. ही टीप जी आहे, टीप ही ज्यांच्याकडे जुनं बिलच नाही आहे आणि अशा लोकांनी ही टीप टाकायची आहे. ज्यांच्याकडे बिल आहे, झेरॉक्स वगैरे आहे बिलचे, समजा तुमच्याकडे 1998च्या बिलचे झेरॉक्स आहे, तर तुम्ही 1995 ते 2000चे बिल त्या बेसवर तुम्ही मागू शकता. तर संलग्नक इथं अटॅच करून द्यायचं तुम्हाला उपभोक्ता क्रमांकाची कॉपी, म्हणजे तेच तुमच्या जुन्या बिलचे झेरॉक्स द्यायचे तुमच्याकडे जे काय असेल ते, आधार कार्ड कॉपी द्यायची आहे. जर बिल एखाद्या इतर व्यक्तीच्या नावे असेल तर संबंधित व्यक्तीकडून NOC किंवा स्वयंघोषित शपथपत्र Affidavit, समजलं ना, ज्यांच्याकडून तुम्ही समजा पहिली पार्टी कोण होती 2000च्या आधी राहत होती, त्यांचं तुम्हाला NOC किंवा SL affidavit लागेल तुम्हाला द्यावा, कारण ते पहिला राहत होते त्यांच्याकडे तर त्यांचं शपथपत्र तुम्हाला द्यावं लागेल. तुम्ही आता घर विकत 2000च्या नंतर तुम्ही घर विकत घेतलाय तर आधी ते लोक राहत होते त्यांच्या नावे बिल असेल. आपल्या सहाय्यासाठी मी सदैव आभारी राहीन. धन्यवाद. आपला विश्वास तुमची सही करायची आहे. तुमचं नाव, मोबाईल नंबर, दिनांक. आता मी तुमच्या लोकांना हे सांगतो, ज्यांच्याकडे बिलच नाही आहे, जुना कुठलं बिलच नाही, तुम्हाला बिल काढायचं आहे तर ते कसं काढणार? तुम्हाला नंबर कंपल्सरी माहिती पाहिजे. ठीक आहे. हे जे आहे ना कंझ्युमर नंबर, हा तुम्हाला माहितीच पाहिजे. तुमच्याकडे बिल नाही तरी हा नंबर तुम्हाला माहिती पाहिजे. कंझ्युमर नंबर जो आहे तो शोधा. नंबर कुठं ना कशावर असेल, हे कुठला लाईट बिल जुना काहीतरी लेटर बिटर असेल ना, म्हणजे Affidavit वगैरे असतं ना, ॲफिडेविटवरती पण लाईट बिल नंबर असतो जुना, जो तुमच्या BSESचा असेल तो बिल नंबर तिथं असेल. ठीक आहे. तो नंबर इथं टाकायचा.
कन्झ्युमर नंबर आणि टीप टीप तुम्हाला टाकायची आहे. त्याला मी पूर्ण सांगतोय. आता असं असं आता हे मी त्यांना सांगितलं की ज्यांच्याकडे बिलची झेरॉक्स आहे ते लोकांना 98चा तुमच्याकडे बिलची झेरॉक्स आहे तर तुम्ही 95 ते 2000चे जुने बिल काढू शकता. तुम्हाला बघा इथपर्यंतच पर्यंतच्या जुन्या बिलाची आवश्यकता आहे, इथपर्यंतच तुम्हाला हा लेटर द्यायचा आहे. ही टीप जी आहे, ही टीप टाकायची नाही. ही टीप त्यांच्यासाठी ज्यांच्याकडे बिल आहेच नाही जुना, म्हणजे पर्यंतच्या जुन्या बिलाची आवश्यकता आहे, इथपर्यंत झालं. आता ही टीप टीप माझ्याकडे या कालावधीच्या जुन्या बिलाची कॉपी उपलब्ध नाही, कृपया BSESकडे उपलब्ध असलेले प्रती मला पुरवावी. मग म्हणजे तुमच्याकडे जुन्या बिलची कॉपी नाही आहे, पण तुम्हाला तुमचा बिल नंबर माहिती आहे जुन्या बिलचा, जुना जो लाईट बिल आहे BSES जे काय आहे G005 अंकी असतो ना, तो नंबर तुम्हाला माहिती आहे, तुम्ही तो नंबर लिहा. आणि उपभोक्ता क्रमांकाची कॉपी संलग्न केलं ना, उपभोक्ता क्रमांकाची कॉपी ते लिहायची गरज नाही, कारण तुमच्याकडे बिलच नाही ना, तर ते कट करून टाका. तुम्हाला फक्त आधार कार्ड द्यायचे आहे. आणि ज्या 3 नंबर आहे, जर बिल एखाद्या व्यक्तीच्या म्हणजे पहिल्या पार्टीचा तुम्हाला Affidavit द्यायचे जे 2000च्या आधी राहत होते तिथं, कारण त्यांचंच बिल वगैरे लागणार आहे तुम्हाला. तर असा हा लेटर आहे, हा मी एक ड्राफ्ट फॉर्मॅट बनवला आहे. तुम्ही या बेसवर तुमचा जुना बिल काढू शकता. तर मी आता हे रिसर्च करून पूर्ण बनवलेलं आहे. ॲड्रेस पण हा माझ्याकडे बिल होता त्याच्यावरती हा ॲड्रेस होता सांताक्रूज ईस्ट, आणि हा जास्त करून मी बघितला BSESच्या बिलवर असतो. तर असंच बिल तुम्ही 1995 ते 2000 बिल काढू शकता. जर तुम्ही त्या टायमाला राहत होते, तुम्ही स्टार्टिंगपासून तुम्हीच राहत होते, तुम्ही काढू शकता. तुमच्याकडे बिल असलं पाहिजे, कारण तो बिल नाही हा मोठा प्रश्न निर्माण होईल की तुमच्याकडे बिल कसा नाही जुना. आणि टीप फक्त त्या लोकांनी टाकायची आहे ज्यांच्याकडे बिल नाही आहे, पण तुम्हाला तुमचा बिल नंबर माहिती आहे. जुना जो बिल नंबर आहे BSESचा तो तुम्हाला नंबर माहिती आहे, तो कशा ना कशावर असणार. तुमच्याकडे जुना डॉक्युमेंट्स वगैरे असेल. ज्यांच्याकडे 1998चा लाईट बिल आहे BSESचा, ते 95 ते 2000चे लाईट बिल आरामात काढू शकतात. त्याची झेरॉक्स कॉपी सोबत लावून टाकायची आहे. आणि हे टीप जे त्या लोकांनी टाकायची नाही ज्यांच्याकडे जुना लाईट बिल 1998चा आहे, त्या लोकांनी झेरॉक्स लावून टीप त्यांनी टाकायची आहे. ज्यांच्याकडे जुना लाईट बिल नाही आहे पण तुम्हाला त्यांचा नंबर माहिती असेल तर तुम्ही या नंबर टाकायचा इथं आणि टीप टाकायची आहे. माझ्याकडे या कालावधीच्या जुन्या बिलची कॉपी उपलब्ध नाही, कृपया BSESकडे उपलब्ध असलेले प्रति मला पुरवावे. ही टीप त्यांनी टाकायची ज्यांच्याकडे जुने बिल नाही आहे. तर हाच होता व्हिडिओ मित्रांनो. व्हिडिओ आवडला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.